नमस्कार, कानोसा या यूट्यूब चॅनलमध्ये मी Amol Pusadkar आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या तीन दिवसापूर्वी साध्वी प्रज्ञासिंह, कर्नल पुरोहित, रमेश उपाध्याय यांच्यासहित मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये ज्यांना अटक करण्यात आली होती अशा सर्वच आरोपींची कोर्टाने म्हणजे न्यायालयाने निर्दोष मुक्तता केलेली आहे. हे जे प्रकरण ज्यावेळेला घडविण्यात आलं त्यावेळेला संपूर्ण देशाला नव्हे विदेशातल्या हिंदू समाजाला सुद्धा धक्का लागला. कारण हिंदू समाज, हिंदू संस्कृती, हिंदू सभ्यता या शांतीचा संदेश देणाऱ्या, त्यागाचा संदेश देणाऱ्या आणि विश्वबंधुत्वाला मानणाऱ्या सभ्यता आहे. परंतु ज्या वेळेला हे प्रकरण झालं, या प्रकरणामध्ये मालेगावमध्ये जो बॉम्बस्फोट झालेला होता त्या बॉम्बस्फोटाचं खापर या सात लोकांवर फोडण्यात आलं होतं आणि त्यामुळे यांना अटक करण्यात आली, त्यांच्यावर अनन्वित अत्याचार करण्यात आले. आणि एवढंच नव्हे तर गेल्या सतरा वर्षांपासून हा खटला प्रलंबित होता आणि सरतेशेवटी न्यायालयाने यांच्या विरोधात कुठलेच पुरावे नाही म्हणून यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. परंतु जेव्हा हे प्रकरण झालं, वास्तविक पाहता देशामध्ये जर कुठलेही गुन्हे घडले तर त्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेल्या लोकांच्या पाठीमागे संपूर्ण समाज उभा होत नाही. परंतु या खटल्यामध्ये जनतेमध्ये अशा पद्धतीची भावना निश्चितच निर्माण झालेली होती की या लोकांना फसवण्यात येत आहे आणि संपूर्ण समाजामध्ये सुशील कुमार शिंदे ज्यांनी सर्वप्रथम भगवा आतंकवाद हा शब्द वापरला, दिग्विजय सिंह यांनी सुद्धा भगवा आतंकवाद आपल्या भाषणामध्ये वापरला, अनेक काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा भगवा आतंकवाद या शब्दावर टीका टिप्पणी केली, त्याची खिल्ली सुद्धा उडवली. यावरून हिंदुत्ववादी संघटना आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते यांना अतिशय वेदना झालेल्या होत्या. संपूर्ण देशामध्ये आपल्याला माहिती आहे की भगवा हा त्यागाचा रंग आहे, ऋषीमुनींच्या वस्त्रांचा रंग भगवा आहे. भगवा आमच्या संस्कृतीला आणि परंपरेला अतिशय पूजनीय आहे. परंतु संपूर्ण जगामध्ये ज्या पद्धतीने इस्लामिक आतंकवादी काम करतात त्यांनी जगाची शांतता धोक्यामध्ये आणलेली आहे. त्याचप्रमाणे हिंदुत्वाचा विचाराला आधार घेऊन ज्या संघटना काम करतात त्या त्यांच्यामध्ये सुद्धा असेच आतंकवादी आहे असा भ्रम काँग्रेस आणि त्याच्या नेत्यांनी देशामध्ये आणि विदेशामध्ये सुद्धा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. हे अतिशय घोर पापकर्म त्यांनी केलेलं आहे. कारण काँग्रेसमध्ये सुद्धा हिंदू आहेत, त्यांना निवडून देणारे सुद्धा हिंदू आहेत, परंतु या हिंदूंना हे समजायला पाहिजे की ज्यावेळेला आमचा पक्ष एखादं काम हिंदुत्वाच्या विरोधात करत असेल, आमच्या संस्कृतीच्या आणि परंपरेच्या विरोधात करत असेल, त्यावेळेला आम्ही आमच्या संघटनेच्या पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला सुद्धा ठणकावून सांगितलं पाहिजे की भगव्याचा अपमान आम्ही सहन करणार नाही. ते काँग्रेसमध्ये असणारे लोक असो किंवा भाजपमध्ये असणारे लोक असो, त्यांनी असा पद्धतीचा अपमान सहन करता कामा नये. परंतु दुर्दैवाने ते झालं नाही. सतरा वर्ष या लोकांवर आतंकवादाचा ठप्पा होता. सतरा वर्ष या लोकांना अनेक यातनांना सामना त्यांना करावा लागला. त्यांचं आर्थिक, सामाजिक, मानसिक सर्व प्रकारचं खच्चीकरण झालं, त्यांचं नुकसान झालं. आणि एवढं त्यांचं नुकसान झालेलं असलं तरी त्यापेक्षा अधिक मोठं नुकसान त्यापेक्षा अधिक मोठं नुकसान हे हिंदुत्वाला, भगव्याला आतंकवादाशी जोडण्याचं जे काम या लोकांनी केलं त्यामुळे आपलं झालेलं आहे. या सर्व प्रसंगामध्ये आपण लक्षात घेतलं पाहिजे की एकोणीसशे सत्तेचाळीस साली ज्यावेळेला देश स्वतंत्र झाला आणि त्यानंतर महात्मा गांधींची हत्या झाली होती, त्याही वेळेला संघाला बदनाम करण्याकरता, हिंदुत्वाला बदनाम करण्याकरता संघावर बंदी टाकण्यात आली होती आणि संघावर अशा पद्धतीचा चुकीचा आरोप, खोटा आरोप लावण्यात आला होता. न्यायालयाने संघाला निर्दोष मुक्त केलं होतं. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये सुद्धा संघावर बंदी टाकण्यात आली आणि त्याही वेळेला संघाचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न काँग्रेस सरकारने केला होता. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये बाबरी ढाचा पडल्यानंतर सुद्धा संघावर बंदी टाकण्यात आली आणि त्याही वेळेला संघाचं काम कसं मागे जाईल याचा पद्धतीचा प्रयत्न शासनाने केला होता. यावरून आपल्या असं लक्षात होईल की हिंदुत्वाचे समर्थक, हिंदुत्वासाठी काम करणाऱ्या संघटना आणि हिंदुत्वाच्या विरोधात काम करणारे लोक असे दोन गट आपल्या देशामध्ये दिसून येत आहेत. परंतु आज केंद्रामध्ये हिंदुत्व समर्थक, हिंदुत्वाच्या विचाराच्या लोकांचं सरकार आहे, परंतु भविष्यात तसं राहीलच हे सांगता येत नाही. त्यामुळे हिंदूंची संघ प्रबळ संघटना झाली पाहिजे. हिंदू समाज हा कुठल्याही संघटनेमध्ये, पक्षामध्ये काम करणारा असो तरीसुद्धा तो समाज हिंदुत्वासाठी पक्का असला पाहिजे. यासाठी आपण सुद्धा सर्व समाजामध्ये योग्य ती जनजागृती करण्याची आवश्यकता आहे, लोकांना एकत्र ठेवण्याची आवश्यकता आहे आणि सरकार कुठलंही असो परंतु हिंदुत्व हा या देशाचा आत्मा आहे. त्याच्या विरोधात कुठलंही सरकार, कुठलाही राजनैतिक पक्ष गेला नाही पाहिजे, जाण्याची त्यांनी हिंमत केली नाही पाहिजे. अशा पद्धतीचा संदेश आपण समाजामध्ये देण्याची आवश्यकता आहे आणि जनजागरण करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. याचबरोबर काही वर्षांपूर्वी स्वामी असिमानंद यांनासुद्धा समझोता एक्सप्रेसच्या केसेसमध्ये अशाच पद्धतीने अटकवण्यात आलं होतं. त्याही वेळेला आमच्या हिंदू धर्माचे साधू संन्यासी हे सुद्धा आतंकवादाला कसं खतपाणी घालतात हे सिद्ध करण्याचा प्रयत्न सरकारने केला होता. आमच्या कांची कामकोटीचे शंकराचार्य जयेंद्र सरस्वती यांना सुद्धा एका खुनाच्या प्रकरणामध्ये अटक करण्यात आली होती. सामान्य गुन्हेगारासारखं त्यांना वागवण्यात आलं होतं. ह्या सर्वच प्रकरणांमधले हे सर्वच लोक निर्दोष सुटलेले आहे. यावरून आपल्या काय लक्षात येते? यावरून लक्षात येते की सरकारने नेहमीच हिंदुत्व विचाराचं खच्चीकरण करण्याचा, त्याला संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु मागच्या शंभर वर्षामध्ये आम्ही या सर्वांना पुरून उरलो आहे. येणाऱ्या काळामध्ये या अनुकूलतेचा लाभ घेऊन आपण आपलं एक बलाढ्य संघटन उभं केलं पाहिजे, लोकांमध्ये जागृती केली पाहिजे. हिंदुत्वाचा विचार हाच या देशाचा प्राथमिक आणि सर्वोच्च विचार असला पाहिजे, एवढा संदेश आपण लक्षात ठेवलं पाहिजे असं मला वाटतं.